डोंबिवलीमध्ये आयरे रोडवर असलेलं प्रति पंढरपूर विठ्ठल रुक्माई मंदिर या मंदिरामध्ये पहाटे चार वाजल्यापासूनच भक्तगण दर्शनासाठी रांगेत उभे होते. ज्यांना पंढरपूरला जाता येत नाही अशा भक्तांसाठी शिवसेना शहर प्रमुख स्थानिक नगरसेवक राजेश मोरे हे आयोजन करत असतात. उपवास असणाऱ्या भक्तांसाठी साबुदाणा खिचडी, केळी असा उपवासाचा आहार असतो. विठ्ठल रखुमाईसाठी तुळसी माळा आणि प्रत्येक भक्ताला दर्शन झाल्यावर तुळशीचं रोपटं भेट दिलं जातं. पुरातन मंदिरामध्ये सकाळपासूनच भजन, अभंग विविध मंडळ साजरे करत असतात. यासाठी सर्व कार्यकर्ते एकत्रितपणे काम करत असतात. डोंबिवलीमधील आयरे रोडवर असलेलं हे प्रति पंढरपूर विठ्ठल रखुमाईचं मंदिर, या मंदिरामध्ये भक्तांची मांदियाळी दिसून आली. विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये भाविकांची गर्दी दिसून आली. तर यावेळी भाविकांसाठी साबुदाणा खिचडी तसेच अल्पोपहाराची तयारी देखील करण्यात आली होती.